देवा आठवत नाही.
संसाराचं मोठं कोड
जे जे आम्ही ते ते थोर.
या या संसाराच्या पायी.
देवा आठवत नाही.
अध्यात्माचं फक्त एका वाक्यात तुम्हाला सांगतो, हे जे आपण धन कमी तो संसारातलं, राजा टॅक्स बसवतो, बाहू वाटणी मागू मागतो वाटणी, आणि चोर चोरी करतो. पण नामरूपी जर धन कमी आपण गोळा केलं ना, राजा टॅक्स बसवत नाही, चोर चोरी करत नाही, बाहू वाटून मागत नाही. म्हणून हे धन गोळा करा.
देव धर्म नेणते काय पर्वकाळ ठाऊक नाही श्राद्धाची संभव नाही निराश पायी सदा पितर.
वा वा. नेसली माहेरची साडी. चिकट माणूस, जिंद माणूस देव करत नाही, धर्म करत नाही, श्राद्ध घालत नाही. ती म्हणते खाल्ल्याला जीव घातल्यावर वरच्याला मिळतंय का? वाचा महाराज.
जगन्नाथ येत होय ते प्राणाची जाऊ पाये सणावाराची नेणे सोये आतिथ्य ते काय करील श्रीराम राम राम.
वा वा वा. पहिल्या दिवशी जन्माला बाळ, माये बापाचा झाला हो काळ, बायकोला घेऊन राहतो वेगळ, पाप कर्म होतसे श्रीराम राम राम. शेवटचा दृष्टांत सांगावाच लागते, तर तुम्ही किती बी मला फजिती करा पण त्याला पर्याय नाही, महाराष्ट्रात ते सांगावंच लागेल, कारण पुढचा बेचाळीस वेळा महत्वाचे. त्या माय असं सुंदर मोठं गाव, असे तीस पस्तीस लोक वनवाशी गेले होते. म्हणजे कार्यक्रम चांगला झाला गड्या. मग इथं तिथं मुंडन करण्यापेक्षा पंढरपूरला जाऊ म्हणून बावन्न माणसाची लक्झरी गेली आणि एका सावकाराला नेलं. त्या जातीला काय माहितीतला नियम, चंद्रभागेचं वाहिलेलं पाणी बघितलं, जातीने उडी टाकली. बाजूला आले कपडे घातले की वासुदेवानच गणबुका गणबुका गणबुका, ए पोरा इकडं लाव गण म्हणून गण लावला. सावकार रुपया या बाबा दोन ठिपकेला, अरे खाली एक खाल्लंच आणि वर एक पडेलच. आमचं गाव इटकळ कशा तिथे म्हणले. त्याला वाटलं रुपयाच्या पायात एवढा लांब वासुदेव कशाला याला जाता या. घरी आलं तोंडाला बशी लावायला, काय बायकोला वाटायला, माय आमचा राजा पंढरपूर बघून आला, आमचा राजा पांडुरंगाला भेटून आला. तेवढ्यात वासुदेव हजर. काकू सावकार आहेत का? तुला असं वाकून भेटत त्या बाबा माय तुमच्याकडे आले. त्यानं बघितलं, बाप रे कालचा पंढरपुरातला वासुदेव आहे. त्यानं म्हटलं नाही तर म्हणून सांग. त्यानं म्हणली जळता जळता टरका दे रुपया काढून. अगं मेला म्हणून सांग. आली का पंचायत? रड म्हणली माय. मायनं पाच पदरी गळा काढला. इकडे किती पदरी काढते ती माय? पहिले बाई म्हणले माय आमचे मालक काल पंढरपूरला गेले, आज सकाळी आल्या आल्या मला सोडून चालला का? लग्न झाल्यापासून ह्या तोंडानं कधी चार शब्द गोड बोलला का? आता कशी तुम्हाला देवाने झोप लागल्या? गावात कुणाचं का लगीन असो, आमंत्रण असो अथवा नसो, पहिल्या पंक्तीला जाऊन जेवण करीत होता. जातीला तीस रुपयाचं संतूर लागून आंघोळ घातली माय. निघाल्या पुन्हा बाई म्हणली माय ही सव्वा निवड जवळ आलाय, त्याचा त्याचा रुपया कल्याण करून घ्यावं. लाकडावर घातलं गाडी लावताना देवाला किवाली हेद्र्या. अरे रुपयाच्या पायात बायकोच्या कपड्याचं कुंकू पुसतोस का? ह्यानं म्हणला तू देवा का मी देवा? मग मला मागितलं रुपया घ्यायचा नाही. शी म्हणलं रुपया फिटला, पट्ट्याबाजून उठला म्हणून असं उठून बसलो. जेव्हा भूत उठलं म्हणून लोक जेव्हा महागारी पळाला, हिचा गुडघा तिच्या पायात, तिचा पाय हिच्या गुडघ्यात, कुणाचं कपाळ फूट, कुणाचा मेमका मोड, तुळजापूरचं सिव्हिल आपूट पॅक. बाई म्हणली जगात लय माणसं म्हणली पण तू सगळे यंत्र बैठना चिकट. येडे म्हणलं रुपयाचं नाटक केलं, अकराशेचं इरकल तुला झालं, पाचशेचा ड्रेस मला झाला.
ते दुःख किती सांगावे.
एका अवगुणामध्ये एवढा दुःख आहे, तीन अवगुण काल का होईल म्हणूनच इंद्र म्हणले, कारण इंद्रामध्ये ताकद आहे, सक्षम आहे, म्हणून तिन्ही गुणामध्ये इंद्र वाया गेला. वा वा उन्मत उन्मत म्हणून असं दुष्ट इंद्र मागायला इंद्र माझ्या चिंतनाच्या प्रदेशात जातोय, याला दाखवतो. उद्धत असे. वा वा झालेली सेवा माय. पावणाराच माणूस कधी तर बुडत असतो, पळणारा कधी तर पडत असतो आणि बोलणारा कधी तर चुकत असतो. तसं माझ्याकडून मी बोलताना एखादा शब्द चुकला असेल तर माफ करा. झालेली सेवा तुम्हा सर्व रामभक्ताच्या चरणी सेवा.
वाचक शिंपले महाराज रुईभर व.